Mukta तिच्या मावस भाऊ प्रकाशच्या मुलीच्या लग्नाला आली होती. अचानक तिची नजर उदयवर पडली. त्याच्याबरोबर तिचा सहा वर्षापूर्वी घटस्फोट झाला होता. त्याला पाहून ती थोडी दचकली. उदयला तिनं सहा वर्षानंतर पाहिलं होतं. त्याला पाहताच ती पळत रूममध्ये गेली आणि हळूच खिडकीतून त्याला पाहू लागली. तो एकदम उदास आणि थकलेला दिसत होता. त्याने त्याची बॅग खुर्चीवर ठेवली होती आणि तो दुसऱ्या खुर्चीवर बसला होता. वरांड्यात अजूनही लोक बसले होते, पण त्याला कोणीही ओळखत नव्हतं. त्यामुळे तो एकटाच बसून इकडे तिकडे पाहत होता. प्रकाशला आलेलं पाहून तो उठून उभा राहिला आणि एकदम उत्साहाने त्याने त्याला मिठी मारली. तेव्हा मुक्ताला आठवलं, तो हिलाही असंच मिठी मारून भेटत होता. गळ्यात भेटल्यानंतर उजव्या हाताने पाठ थोपटत असे. त्याचा तोच अंदाज होता. तिच्या मनामध्ये जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तिला माहीत होतं प्रकाश आणि उदय खूपच जुने मित्र होते. उदय आणि तिच्या लग्नामध्ये प्रकाशनेच मध्यस्थी केली होती आणि ज्यावेळी दोघं वेगवेगळी झाली तेव्हा पण प्रकाशने खूप प्रयत्न केला होता की त्यांचं नातं तुटू नये म्हणून. पण मुक्ता आणि उदयमध्ये खूपच भांडण वाढली होती. एका घरात राहणे अवघड झाले होते. तिने खिडकीतून पाहिलं, प्रकाश आणि उदय हळू आवाजात बोलत होते आणि मग अचानक उदय बाग घेऊन निघून गेला. मुक्ता त्याला जाताना पाहून विचार करू लागली. तो एवढ्याच वेळासाठी आला होता. मित्राच्या मुलीचं लग्न आहे. लग्न असं सोडून कुठे चालला आहे? एक दिवस तरी थांबायला हवं होतं. ती पटकन बाहेर आली. मुक्ताने विचार केला की उदय जात आहे तर त्याच्याशी दोन शब्द बोलून घेते. पण ती बाहेर येण्याअगोदरच उदय घरातून निघून गेला होता. प्रकाशची नजर मुक्तावर पडली तेव्हा तो पटकन म्हणाला, काय झालं मुक्ता? मुक्ता प्रकाशपेक्षा दहा वर्षांनी लहान होती. प्रकाश तिला प्रेमाने मुक्ताच म्हणून बोलवत असे. ती मोठ्या आवाजातच म्हणाली, दादा तो माणूस कोण होता जो आता तुझ्याशी बोलत होता? तेव्हा प्रकाश म्हणाला, अगं तू त्याला ओळखलं नाहीस? आठ वर्ष तू त्याच्याबरोबर राहिली होतीस. तुझा घटस्फोट दिलेला नवरा आणि माझा मित्र उदय होता तो. एवढ्यात एका मुलानं येऊन सांगितलं की लग्नाचं वराड आलेलं आहे, त्यांना कुठे थांबवायचं आहे. मग प्रकाश आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी निघून गेला. मुक्ताला प्रकाशला विचारायचं होतं की उदय एवढ्या लवकर का निघून गेला, पण तिला विचारण्याचा अवसरच मिळाला नाही.
ती हताश होऊन परत घरामध्ये आली. ती विचारच करत होती की मित्राच्या मुलीच्या लग्नाला आला होता, एक रात्र राहू शकला नसता का? असं कोणतं कारण होतं की तो लग्न सोडून मध्येच निघून गेला? आता मुक्ता खूपच अस्वस्थ झाली होती. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. माहीत नाही पण का तिला उदयबद्दल खूप सारं माहीत करून घ्यायचं होतं. त्याने दुसरं लग्न केलं का, आणि केलं असेल तर त्याला किती मुलं आहेत? मुलांची आठवण होताच तिला तिच्या मुलाची आठवण झाली. ती चार वेळा गर्भवती राहिली होती, पण चारही वेळा गर्भपात झाला होता. आज तिची चारही मुलं जिवंत असती तर किती चांगलं झालं असतं, असा विचार करून तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. घराच्या अंगणात सतरंजी अंथरलेली होती. पाहुण्यांच्या भेटीचा कार्यक्रम चालू होता. तिला आठवलं की तिला अजून तयार व्हायचं आहे, पण उदय आल्यामुळे तिचा सगळा वेळ विचारातच निघून गेला होता. कपडे बदलायची तिला आठवणच नव्हती. लग्नमंडपात सगळ्यांची धावपळ चालू होती. तेव्हा अचानक मुक्ताची नजर उदयवर पडली. तो प्रकाशच्या बाजूला बसला होता. आता तो एकदमच फ्रेश दिसत होता. त्याने निळ्या रंगाचा कोट घातला होता. मुक्ताला समजलं होतं प्रकाशने उदयची बाहेर हॉटेलमध्ये कुठेतरी थांबण्याची सोय केली आहे. निळा रंग मुक्ताच्या आवडीचा रंग होता. तिनेच उदयला सांगितलं होतं की निळ्या रंगाचा कोट तुमच्यावरती खूपच सूट होतो. ती त्याला निळ्या रंगाच्या कोटमध्ये पाहून खूपच भावूक झाली होती. ती विचार करू लागली की उदयने तिला दाखवण्यासाठीच तर नाही निळ्या रंगाचा कोट घातला आहे. पण उदयला काय माहीत की मी पण लग्नाला आली आहे. कदाचित प्रकाशने उदयला सांगितलं असेल की मी पण लग्नाला आली आहे. आणि मग ती स्वतःला समजावू लागली की तो हा सूट माझ्यासाठी का घालेल, पण एवढं नक्की आहे तो आज पण त्याच्या मनात माझ्या आठवणी घेऊन जगत आहे. तो आज पण माझ्या आवडीचेच कपडे घालतो. उदयला पाहून माहीत नाही का, पण मुक्ताचं मन खूप आनंदी झालं होतं. ती आतमध्ये गेली. मग तिने उदयच्या आवडीची गुलाबी रंगाची साडी घातली आणि कितीतरी वर्षानंतर आरशासमोर उभी राहून हलकासा मेकअप केला. मागील सहा वर्षापासून नटणं मुरडणं ती विसरूनच गेली होती, पण आज उदयला पाहून ती भावूक झाली होती. तिला जाणीवच झाली नाही की ती ज्याच्यासाठी तयार होत आहे तो आता तिचा नवरा नाही. उदय हा बाहेर खुर्चीवर बसला होता. मुक्ताला राहवलं नाही. ती चहाचे रिकामे कप उचलण्याचं निमित्त करून व्हरांड्यात आली.
उदयनं जसं मुक्ताकडे पाहिलं तो तिच्याकडे बघतच राहिला. मुक्ता जाणून बुजून त्याच्या जवळून गेली. ओळखीच्या परफ्यूमच्या वासाने उदयला भाव विभोर केलं. मुक्ता इकडे तिकडे पाहून चहाचे रिकामे कप शोधत होती आणि उदय तिच्याकडेच बघत होता. उदय काही बोलला नाही. तेव्हा तीच बोलून म्हणाली, कसे आहात तुम्ही? मुक्ताचा अचानक आवाज ऐकून त्याची तंद्री भंग झाली. मी ठीक आहे, तू कशी आहेस? मुक्ता दुसरीकडे पाहत म्हणाली, मी पण छान आहे. त्यानंतर काही क्षण दोघेही काहीच बोलले नाही. एकदम शांतता होती. ते दोघेही नजरेला नजर देत नव्हते. उदय विचार करत होता की ही किती बारीक झाली आहे, माहीत नाही कसं आयुष्य जगत आहे. छान तयार होऊन आली आहे, पण पहिल्यागत चपळता राहिली नाही. जेव्हा माझ्याबरोबर राहत होती तेव्हा तिच्या आवाजात जीव होता, पण आता तिचा आवाज पण दबला आहे. मुक्ता ज्या प्रश्नाला घेऊन सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये होती तो प्रश्न तिने उदयला विचारला, बायकोला आणि मुलाला पण बरोबर घेऊन नाही आलास का? तेव्हा उदय म्हणाला, दुसरं लग्न केलंच नाही तर बायकोला आणि मुलांना कसं घेऊन येणार? हे ऐकून मुक्ताचं मन एकदम आनंदी झालं. उदयनं पण तोच प्रश्न विचारला, तुझा नवरा आणि मुलं? मुक्ता म्हणाली, मी पण लग्न नाही केलं. तेव्हा उदय म्हणाला, का नाही केलंस लग्न? ती म्हणाली, माझं मनच होत नव्हतं कुणा दुसऱ्याची होण्यासाठी. तिचं उत्तर ऐकून उदय काहीच बोलू शकला नाही. एवढ्यातच प्रकाश आला आणि म्हणाला, उदय, पाहुणे मंडळी आलेली आहेत, तू जाऊन नाश्ता पाण्याचं जरा बघून घे बरं. पण जेव्हा प्रकाशची नजर मुक्तावर पडली तो मोठ्याने म्हणाला, अरे मुक्ता, तू इथे? तुम्हा दोघांना एकत्र पाहून मला खूपच आनंद झाला आहे. तुम्ही दोघे बोलत बसा, मी दुसरं कोणाला तरी पाठवतो. तेव्हा उदय उठून उभा राहिला आणि म्हणाला, नको नको, मी जातो. मी असताना दुसरं कोणाला पाठवायची काय गरज आहे? मग उदय प्रकाशबरोबर बाहेर निघून गेला. मुक्ता खूप वेळ एकटीच तिथे थांबून विचार करू लागली. स्टेजवर प्रोग्राम चालू झाला होता. सगळे लोक नव्या नवरा नवरीला आशीर्वाद देत होते. नवरा बायको जोडीने जाऊन आशीर्वाद घेत होते. पण जेव्हा उदय एकटा स्टेजवर गेला आणि माहीत नाही कुठून मुक्ता पण आली आणि त्याच्याबरोबर स्टेजवर गेली. मग दोघांनी मिळून नवरा नवरीला आशीर्वाद दिला.
जी पण लोक त्या दोघांना ओळखत होती ते आश्चर्यचकितच होऊन दोघांना पाहत होते आणि आपसात चर्चाही करू लागले की या दोघांचा घटस्फोट झाला आहे, मग हे दोघं एकत्र का उभी राहिली आहेत? स्टेज प्रोग्रामनंतर दोघांचीही भेट झाली नाही. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळ्या विधी पूर्ण झाल्या. नवरीला घेऊन वराड निघून गेलं. घरातील सगळी मंडळी दिवसभराच्या धावपळीमुळे खूपच थकून गेले होते. त्यामुळे त्यांना जिथं जागा मिळेल तिथं ते झोपले होते. पण का कोणी जाणो, मुक्ताला झोपच लागत नव्हती. ती उदयला शोधत व्हरांड्यात आली. पण हा योगायोग समजावा की काय, उदय पण फरशीवरती अंथरलेल्या गादीवर झोपला होता. पण त्यालाही झोप लागत नव्हती. तो जागाच होता. त्याच्या जवळील लोक खराटे मारत होते, पण माहीत नाही तो का जागा होता. तेव्हा मुक्ता त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं, झोप लागत नाही का? उदय तिला पाहून उठून बसला आणि म्हणाला, माहीत नाही का झोप लागत नाही. मुक्ताने त्याच्या कपाळाला हात लावून बघितलं आणि म्हणाली, तब्येत तर बरोबर आहे ना तुमची? कितीतरी वर्षानंतर अर्धांगिनीचा हात त्याच्या कपाळाला स्पर्श करत होता. त्या स्पर्शाने तो अधीर झाला आणि म्हणाला, माझी तब्येत तर चांगली आहे, पण माहीत नाही झोप का लागत नाही. ती त्याच्या पायाजवळ बसली. उदय म्हणाला, तू पण जागी आहेस, तुला झोप येत नाही का? मुक्ता म्हणाली, तुम्हाला तर माझी झोपच माहिती आहे. माझं मन झालं म्हणून तुम्हाला पाहायला आले. तेव्हा उदय म्हणाला, एक बोलू? तेव्हा तिचं काळीज धडधड करू लागलं आणि ती म्हणाली, काय? उदय म्हणाला, तुला माझी आठवण होते का गं? तेव्हा मुक्ता म्हणाली, मी विसरलीच कधी होती. तेव्हा उदय रडू लागला आणि हिंमत करून म्हणाला, राहून राहून तुझी आठवण होते. जेव्हा थकून घरी येतो तेव्हा तुझा आवाज ऐकू येतो. गरम गरम जेवण तयार आहे, खायचं असेल तर किचनमध्ये या. तेव्हा किचनमध्ये जातो तर तू ते नसतेस तिथे. रात्री तुझा आवाज ऐकू येतो. तुमचा हात इकडे द्या मला, तुमच्या हातावर डोके ठेवून झोपायचे आहे. पण जेव्हा डोळे उघडून पाहतो तेव्हा तू तिथे नसतेसच. मग पुन्हा मी अस्वस्थ होतो. तेव्हा मुक्ता म्हणाली, मी पण रोज रडते तुमच्या आठवणीने. घटस्फोट झाला आहे तरी पण नजर दरवाजावर असते की तुम्ही मला घेण्यासाठी येणार. कितीतरी दिवस, महिने, वर्ष निघून गेले तरीही मी तुमची अजून वाट पाहत आहे. मग उदय म्हणाला, तू माझ्याबरोबर येत आहेस ना?
ती उतावळी होऊन म्हणाली, आता जाऊया? उदय म्हणाला, सगळे लोक झोपले आहेत, जर कोणी उठलं तर चर्चा करतील. तेव्हा मुक्ता म्हणाली, आपण इथून पळून जाऊया, पण आधी मला तुमच्या कुशीत तरी घ्या, आता हा दुरावा सहन होत नाही. उदय पण वेड्यासारखा उठून उभा राहिला आणि मुक्ताला आपल्या कुशीत घेतलं. आता त्या दोघांसाठी घटस्फोट एवढा महत्त्वाचा राहिलाच नव्हता. मग दोघेही सकाळ होण्याअगोदर तिथून निघून गेले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.